नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन भरती घेऊन आलोय. जे विद्यार्थी BE B.Tech झालेले आहेत त्यांच्यासाठी आर्मीमध्ये काय सुटले आहेत, पदसंख्या सुटलेली आहे. कोणकोणती पदसंख्या आहे, त्यासाठी काय क्वालिफिकेशन आहे, सगळी माहिती आपण बघायची आहे. त्याच्या अगोदर आपली ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला व्हिजिट करायला विसरू नका. वेबसाईटचं नाव आहे navinnokri.com. ही वेबसाईट तीन भाषामध्ये आहे, इंग्लिश, मराठी आणि हिंदी. कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही पोस्ट पाहू शकता. आणि एवढी जबरदस्त माहिती आहे की अशा कुठल्याही वेबसाईटवर इतकी डिटेल आणि व्यवस्थित माहिती कुठल्याही वेबसाईटवर नाही. लगेच जावा आणि navinnokri.comला व्हिजिट करा. चला तर बघूया आपण. भरतीचं नाव आहे आर्मी SSC technical भरती. आर्मी SSC technical भरती. यामध्ये टोटल पोस्ट आहे 381 पोस्ट आहेत. आणि महिलांसाठी सगळ्यात महत्वाचं, महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी पोस्ट आहेत. बघा, सगळ्या ज्या आर्मीच्या भरती असतात त्याच्यामध्ये महिलांसाठी कमी पोस्ट असतात, पण या भरतीमध्ये महिलांना सुद्धा चान्स आहे, लक्षात ठेवा, भरती होण्यासाठी. बघा, या ठिकाणी प्रत्येक पोस्टला आपण इथे दिलेला आहे. SSC technical पुरुष अभियंता सिव्हिल मध्ये त्यासाठी 53 जागा आहेत. कम्प्युटर सायन्ससाठी 42 जागा आहेत. पुरुषांसाठी इलेक्ट्रॉनिक मध्ये 25 जागा आहेत. पुरुषांसाठी मेकॅनिकल मध्ये 34 जागा आहेत. पुरुषांसाठी इतर शाखामध्ये 196 जागा आहेत. आता महिलांसाठी सिव्हिल मध्ये 4 जागा आहेत. महिला अभियंता कम्प्युटर सायन्स मध्ये 3 जागा आहेत. महिला अभियंता इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक मध्ये 2 जागा आहेत. महिला अभियंता मेकॅनिकल मध्ये 3 जागा आहेत आणि महिला अभियंता इतर शाखामध्ये 19 जागा आहेत. अशा टोटल 381 जागांची भरती सुटलेली आहे. आता नेक्स्ट आपण बघूया या पदांच्यासाठी काय शैक्षणिक पात्रता आहे. प्रत्येक पदाला त्या त्या ट्रेडनुसार BE B.Tech structural building construction technology मध्ये तुमचा काय असला पाहिजे, BE B.Tech झालेलं असले पाहिजे, ते पुरुषांसाठी आहे. अशाच प्रकारे प्रत्येक पोस्टला ज्या त्या पोस्टनुसार BE B.Tech झालेला काय पाहिजे, तुम्हाला कोर्स पाहिजे. तर हा कोर्स तुम्ही केल्यानंतर या भरतीमध्ये तुम्ही भरतीचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर कास्ट वाईज काय, ओपनसाठी 156 आहेत, ओबीसी साठी 102, SC साठी 157 जागा आहेत, ST साठी 28, PWBD म्हणजे अपंगांसाठी 8 जागा या ठिकाणी आहेत. तर सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आता फिजिकल पात्रता काय आहे, ठीक आहे, तर उंची किती पाहिजे, 157.5 सेंटीमीटर पाहिजे. त्यानंतर महिलांना 152 सेंटीमीटरची उंची पाहिजे. किमान वजन किती पाहिजे, 50 किलो सर्वसाधारण आणि महिलांना 42 किलो वजन पाहिजे. त्यानंतर उंचीची सवलत, नेपाळ, भूटान, गोरखा, उत्तर पूर्व भारतातील उमेदवारांना सवलत लागू राहील, इतर उमेदवारांना सवलत नाही. एवढी डिटेल माहिती फक्त आपल्याच वेबसाईटवर आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर दृष्टी 6/6 किंवा 6/9 कॉन्टॅक्ट लेन्स चष्मे स्वीकारले जाणार नाही. 6च्या वरती जर नंबर असेल तर या ठिकाणी तुम्हाला स्वीकारला जाणार नाही. इतर निकष, भारतीय लष्कर मेडिकल मानकानुसार फिटनेस आवश्यक आहे. ओके. त्यानंतर वयाच्या अट 1/4/2026 रोजी 20 ते 27 वर्ष, 1 एप्रिल 1999 ते 31 मार्च 2006 च्या दरम्यान तुमचा जन्म झालेला असला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यानंतर SC ST साठी 5 वर्ष सूट आहे, OBC साठी 3 वर्ष व PWBD साठी इतर 10 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. वय मोजण्यासाठी कॅल्क्युलेटर दिलेला आहे, चेक करून घ्या. त्यानंतर पेमेंट स्केल, लेफ्टनंट पदासाठी 5600 ते 1,77,500 काय आहे आणि सेवा दरम्यान मिलिटरी सर्व्हिस पे मध्ये 15,500 रुपये दर महिना, DA, kit maintenance allowances, transport, HRA, इतर भत्ते सर्व या ठिकाणी मिळतील. अशा प्रकारची चांगली उत्कृष्ट भरती या ठिकाणी सुटलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रवर्ग फी बघा, सगळ्यांना फी माफ आहे. अशी एकमेव भरती की कुठलीही फी या ठिकाणी भरतीसाठी आकारली जाणार नाही. त्यानंतर नोकरीचे ठिकाण, भारतीय लष्कर युनिटमध्ये कुठेही तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळेल. त्यानंतर नेक्स्ट आता परीक्षेचा तपशील कसे असणार आहे बघा, थेट मुलाखत असणार आहे. SSB मध्ये थेट मुलाखत आहे. त्यानंतर बघा मुलाखतीचे टप्पे, स्टेज 1 स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे. त्यानंतर असणार आहे सायकोलॉजिकल ग्रुप टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू सुद्धा सेकंड स्टेजमध्ये असणार आहे. SSB मुलाखतीचे ठिकाण भोपाळ, बेंगलोर, कपूरथला आणि अलाहाबाद या 4 ते 5 ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट SSB कालावधी 5 दिवसाचा कालावधी. अंतिम निवड SSB मध्ये यशस्वी उमेदवारांना वैद्यकीय तपासणी केली जाईल आणि त्यानंतरच ऑर्डर दिली जाईल. अशा प्रकारे ही डिटेल माहिती आहे. निवड प्रक्रिया इथं दिलेली आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट आपण बघूया भरतीच्या तारखा. भरतीच्या तारखामध्ये सुरुवात तारीख 24/7 ही फॉर्म चालू झालेले आहेत. त्यानंतर अंतिम अर्जाची तारीख आहे पुरुषांसाठी 22 तारीख शेवटची आहे 22/8 आणि महिलांसाठी 21/8 3 वाजेपर्यंत सगळ्यांना लास्ट तारीख आहे बघा, महिलांसाठी व पुरुषांसाठी. त्यानंतर मुलाखतीच्या संभाव्य ऑक्टोबर किंवा डिसेंबर पर्यंत तुमची मुलाखत होईल आणि तुमचा काय प्रशिक्षण कधी होईल, एप्रिल 2026 ला तुमचं प्रशिक्षण चालू होईल. एवढी डिटेल माहिती कुठल्याही वेबसाईटवर नाही, जाऊन चेक करा आणि मला कमेंट करा, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आवश्यक कागदपत्रे इथं तुम्हाला सगळे दिलेले आहेत, तुम्ही चेक करून घ्या. प्रत्येक पदानुसार प्रत्येक कास्टनुसार डॉक्युमेंट मी दिलेले आहेत तुम्हाला. तुम्ही ओपनला असेल तर तुमचे डॉक्युमेंट तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट खाली तुम्हाला दिलेला आहे बघा या ठिकाणी इथं ऑनलाईन अर्जाची लिंक दिलेली आहे, पुरुषांची PDF दिलेला आहे जाहिरात आणि महिलांची सुद्धा जाहिरात PDF या ठिकाणी दिलेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा. कमी वेळामध्ये अचूक आणि चांगली माहिती मिळवायची असेल तर यश कॉम्प्युटरला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.